Bigg Boss मराठीचा पाचवा सीझन वाजवलाय, आता सहावा सीझन गाजवायचा आहे. स्वॅग तोच, पण पॅटर्न जरा आपला असणार आहे. आहात ना तयार? असं म्हणत bigg boss मराठीचं सहावं पर्व सुरू होत आहे. यंदाही महाराष्ट्राचा लाडका भाऊ म्हणजेच प्रसिद्ध अभिनेता रितेश देशमुख सूत्रसंचालनाची धुरा सांभाळणार असून नवीन घरात कोण प्रवेश करणार याबाबतची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. या चर्चेच्या प्रवाहात bigg boss मराठीच्या नवीन घरात प्रवेश करणाऱ्या एका अभिनेत्रीचं नाव समोर आलं आहे. विशेष बाब म्हणजे संबंधित अभिनेत्रीनं रितेश देशमुख सोबत एका चित्रपटात कामही केलं आहे. त्यामुळे ही अभिनेत्री नेमकी कोण आहे हे जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दार उघडणार, नशिबाचा गेम पालटणार या टॅगलाईनसह रंगणाऱ्या bigg boss मराठीच्या सहाव्या पर्वाची सोशल मीडियावर जोरदार चर्चा रंगली आहे. हे नवीन पर्व colors marathi वाहिनीवर रविवार अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस पासून रात्री आठ वाजता पाहता येणार आहे. पण नवीन पर्व सुरू होण्यास अवघे काही दिवस उरलेले असताना bigg boss मराठीच्या घरात कोणकोणते कलाकार व सोशल मीडिया स्टार प्रवेश करणार याबाबत अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. मात्र आम्ही तुमच्यासाठी एक महत्त्वाची बातमी घेऊन आलो आहोत. bigg boss मराठीच्या सहाव्या पर्वाच्या घरात एक प्रसिद्ध मॉडेल व अभिनेत्री प्रवेश करणार असल्याची माहिती लोकमत फिल्मीला मिळाली आहे. विशेष बाब म्हणजे ही अभिनेत्री रितेश देशमुख यांच्यासोबत ग्रेट ग्रँड मस्ती या हिंदी चित्रपटातही झळकली आहे. त्यामुळे प्रेक्षक हो, तुमची उत्सुकता ताणत नाही, हे नाव जाहीरच करतो. bigg boss मराठीच्या सहाव्या पर्वाच्या घरात मॉडेल व अभिनेत्री सोनाली राऊत प्रवेश करणार असल्याचं कळत आहे. महत्त्वाची बाब म्हणजे सोनाली राऊत bigg boss हिंदीच्या आठव्या पर्वातही सहभागी झाली होती. तिने आपल्या दमदार खेळाच्या जोरावर bigg boss हिंदीच्या घरात विशेष छाप पाडली आणि तब्बल एकशे पाच दिवस टिकली. आजवर अनेक कलाकारांनी bigg boss मराठीसह bigg boss हिंदीमध्येही काम केले आहे. त्यामुळे bigg boss मराठीच्या सहाव्या पर्वात सोनाली राऊत सहभागी होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे आता bigg boss मराठीच्या घरात सोनाली राऊत प्रवेश करणार की नाही हे आपल्याला रविवार अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजीच कळेल. तर सोनाली राऊत हिने bigg boss मराठीच्या सहाव्या पर्वात प्रवेश केल्यावर ती आपला खेळ कशा प्रकारे दाखवणार, तिची रणनीती काय असणार आणि ती किती दिवस टिकणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान प्रसिद्ध मॉडेल व अभिनेत्री सोनाली राऊत ही इंडियन सुपर मॉडेल उज्ज्वला राऊतची धाकटी बहीण आहे. सोनाली राऊत दोन हजार सोळा साली प्रदर्शित झालेल्या ग्रेट ग्रँड मस्ती या हिंदी चित्रपटात लिपस्टिक लगा के या गाण्यावर थिरकताना पाहायला मिळाली होती. या गाण्यामध्ये सोनालीने रितेश देशमुख, विवेक ओबेरॉय आणि आफताब शिवदासानी यांच्यासोबत स्क्रीन शेअर केली. या गाण्याला प्रेक्षकांचाही चांगला प्रतिसाद मिळाला. तसेच सोनाली राऊत हिने डेंजरस या वेबसिरीजमध्येही महत्त्वाची भूमिका साकारली असून the expose या चित्रपटात हिमेश रेशमियासोबत झळकली आहे. याशिवाय तिने प्रसिद्ध अभिनेता रणवीर सिंग सोबत मॅगझिन या मॅगझिनसाठी फोटोशूट सुद्धा केलं होतं.
तर वयाच्या अवघ्या एकोणीसाव्या वर्षातच किंगफिशर कॅलेंडर गर्ल म्हणून सोनाली प्रसिद्धीच्या झोतात आली होती. एकंदरीत bigg boss हिंदीच्या घरात एकशे पाच दिवस टिकलेली सोनाली राऊत bigg boss मराठीच्या घरात आल्यानंतर किती दिवस टिकते, तिचा खेळ कसा असेल आणि महत्त्वाचं म्हणजे विकेंडला भाऊच्या धक्क्यावर सोनाली होच रितेश देशमुखचा कसा सामना करेल हे पाहणं रंजक ठरणार आहे. त्यामुळे प्रेक्षक हो, bigg boss मराठीच्या नवीन घरात कोण प्रवेश करू शकतो? प्रसिद्ध मॉडेल व अभिनेत्री सोनाली राऊत हिने bigg boss मराठीच्या घरात एंट्री घेतल्यावर सहाव्या पर्वाला वेगळं वळण मिळेल का? याबाबतचं तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि मनोरंजन क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा लोकमत फिल्मी.